कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा असर. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली, शाळेसारखी नाही मजा आली. ऑनलाईन ऑफलाईन पद्धत आली, शाळेसारखी नाही मजा आली. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा असर. कोरोना का आमच्या माथी आला, मोबाईल जरी आमच्या हाती आला. कोरोना का आमच्या माथी आला, मोबाईल जरी आमच्या हाती आला. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा असर. कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. कोरोनानं शाळा बंद झाली, आठवण तुमची लय हो आली. ओ सर, नाही पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा असर. ओ सर, पळणार तुमचा विसर. ओ सर, आहे आमच्यावर तुमचा असर. ओ सर.